हॅलो, नमस्ते, कसे आहात? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आजचा व्हिडिओ हा तिशी ओलांडलेले मुला मुलींसाठी. मला बरीच मुलं मुली भेटतात तिशी ओलांडलेली. एवढी ती आयुष्यात खचलेली असतात, डिप्रेस झालेली असतात. त्यांना वाटते तिशी ओलांडली म्हणजे काय, आपण साठी ओलांडली का सत्तर ओलांडली. साठी सत्तर ओलांडलेली माणसं अजूनही खूप उत्साह आहे त्यांना, आणि हे तिशी ओलांडली म्हणजे त्यांना वाटते सगळं काही संपलं. म्हणून मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवतीये. तिशी संपली म्हणजे तुमचं आयुष्य संपलेलं नाहीये, आत्ता कुठेतरी चालू होते. त्यामुळे तुम्ही तिशी ओलांडली माझी म्हणजे सर्व काही झालं, आता काय करायचं हो मॅडम, नोकरी नाही, लग्न नाही, काही नाहीये, काय करू असं म्हणत बसता. नाही, ही आत्ता आयुष्याची सुरुवात आहे म्हणून तुम्ही का विचार करत नाही? अहो, तिशी आली म्हणजे तुमचं काय मी म्हणेन, मॅच्युरिटीचं वय आलं. वीस पंचवीसीत तुम्हाला मॅच्युरिटी नव्हती, त्यामुळे आता जरा समजून घ्या ना, जरा स्ट्रॉंग व्हा. म्हणून मी तुमच्यासाठी एक सात आठ पॉइंट्स काढलेले आहेत, टिप्स काढलेल्या आहेत, त्या समजून घ्या. हे बघा, तुम्ही सर्वांना इम्प्रेस करू शकत नाही. सगळे तुम्हाला हो चांगला आहे हा मुलगा किंवा मुलगी कोणी अगदी छान आहे, हुशार आहे, व्यवस्थित वागतो असं म्हणतील, हे डोक्यातनं काढून टाका. कितीतरी लोक असतील तुम्हाला म्हणत असतील, हो काय तो कळते का त्याला, अमुक आहे का म्हणणारे असतील, सोडून द्या. तुमचं तुम्ही जाणून घ्या. त्यामुळे सगळे मला चांगलं करावं, सगळे चांगलं म्हणावं, ह्याचे मागे बिलकुल पळू नका. हे झालं फर्स्ट पॉइंट. पण लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणायला नको, पण तुम्ही तुम्हाला चांगलं म्हणावं तसं वागा, तुम्हाला योग्य वाटते तसं वागा. तुमचं तुम्हाला तुमच्याबद्दल वाईट वाटू नये, समजते का? नाही ते मी तिशीला आलो, नुसतं ड्रिंक्स करायचं, कशाची जबाबदारी नाही, हवं तसं वागायचं, तुमच्या मनाला तरी बरोबर वाटेल नाही. त्यामुळे बिलकुल दुसऱ्यानं मला चांगलं म्हणावं, दुसऱ्यासाठी दुसऱ्याला इम्प्रेस करण्यासाठी वागू नका. तुमचं तुम्ही ठरवून घ्या, तुम्ही कोण आहे, कसं आहे, काय वागावं तसं. आणि तुमचं लाईफ तुम्ही दुसऱ्याबरोबर कम्पेअर करू नका. तुमचे मित्राचं झालंय पंचवीशी लग्न, म्हणजे काय तो सुखी आहे असं आहे? कोणाचं डायव्होर्स पण झालं असेल, कोणी भांडत बसली असतील. तुमचं तिशीला झालं नाही, तिशी नंतर लग्न होतंय, पण तुमचं छान होईल, तुम्हाला समजूतदार पार्टनर भेटेल, सगळं व्यवस्थित होईल. त्यामुळे कधी कम्पेअर करायला जाऊ नका. आणि लाईफ कोणाचंही परफेक्ट नसते. प्रत्येकाला काहीतरी काहीतरी दुःख असते, काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, चॅलेंजेस असतात. खूप चांगली माणसं असतात, पण त्यांनाही काहीतरी चॅलेंजेस असतात लाईफमध्ये. त्यामुळे परफेक्ट लाईफ असं कोणाचंही नसते. आणि एक बरीच जणं तुम्ही प्रयत्न करता यंग आपण दिसावं म्हणून. यंग दिसायचा प्रयत्न करू नका, यंग राहावा. Be young and enjoy life. तेवढ्यासाठी दुसऱ्याला दिसण्यासाठी मी यंग दिसावं नाही, यंग दिसण्यासाठी करू नका, यंग राहावा. Be young at heart, be young at activities. आता तुम्हाला मेच्युरिटी पण आली आहे. तिशी म्हणजे तुम्हाला पैसे पण व्यवस्थित आता मिळायला लागलेत. त्यामुळे लाईफ एन्जॉय करायला शिका. एन्जॉय करायचं म्हणजे काय? Good food, exercise, good sleep. Positively म्हणते मी, नाही ते एन्जॉय करायला सांगितले म्हणून आणि काही करायला जाल तसं करू नका. हां, त्यामुळे don't try to look young but be young. आता तिशीला लग्न झाले नाही म्हणता तुम्ही, म्हणून कुठली मुलगी भेटली, मुलगा भेटला, त्याच्याशी फ्रेंडशिप करायचं, लग्न करायचं नाही, असं जाऊ नका. राईट पर्सन मिळाला तरच लग्न करा, नाही ते लोनली असलेलं सुद्धा चालेल. रॉंग पर्सनशी लग्न केला का नाही, सगळं तुमचं आयुष्य बिघडून जाईल. त्यामुळे कधीच चुकीचे माणसाशी लग्न करू नका.
लग्न झालं नाही म्हणून कोणाचेही गळ्यात माळ घालायची नाही. योग्य व्यक्ती मिळाली तरच लग्न करायचं, नाही ते हरकत नाही, माझं मी एकटा राहीन किंवा एकटी राहीन म्हणा. आणि तुमचं सक्सेस म्हणजे लोक म्हणतात तर सक्सेस नाही आहे, तुम्हाला वाटते का तुम्ही सक्सेसफुल, तसं करा. आता लोकाला वाटेल तुम्ही ओके, एखादा गव्हर्नमेंट जॉबला लागलं, लग्न केलं, दोन मुलं झाली, ओके, लोकांच्या मते तुम्ही सक्सेस. पण तुम्हाला काहीतरी इनरमोस्ट दुसरं असते, काहीतरी मोठं करायचं, स्वतःचं बिझनेस करायचं, कोणाला काहीही असते. त्यामुळे तुमचे स्वतःला विचारा, तुम्हाला तुम्ही सक्सेसफुल आहात का म्हणून. तुमच्या मनाला वाटलं तुम्ही सक्सेस म्हणजे काय, तुम्हाला हवं तसं तुम्ही आहात तर तुम्ही सक्सेसफुल. त्यामुळे हे सक्सेस दुसरं काही म्हणते त्याच्याप्रमाणे जाऊ नका. तुमचे मनाला ओके योग्य आहे, मी सक्सेसफुल आहे, then you are successful. आणि पास्टमध्ये काही माझ्या चुका झाल्या असतील, मिस्टेक्स झाले असतील, म्हणजे दुःख करत बसायचं नाही. आपल्याला पास्ट आत्ता बदलू शकत नाही आपण, दिवस गेलेले गेले. त्यामुळे forget the past, forget the mistakes. आपल्याला तर काही रिवाइंड करता येत नाही. त्यामुळे आज काय आहे, आज तुमच्याकडे काय आहे त्याच्याप्रमाणे राहावा. Live in the present. आज तुम्ही चांगला केलात, स्वतःला रिवॉर्ड द्या, गिफ्ट द्या आणि प्रेझेंटमध्ये, वर्तमानात जगायला शिका. आणि आपण वर जात असतो, शिडीवर वर चढत असतो, क्लाइम्बिंग the ladder म्हणतो, पण आपल्याला टॉप माहीत नाही कुठे जायचं आहे. मग चढून उपयोग आहे का? तर रॉंग डेस्टिनेशन पण असू शकेल. म्हणून तुम्हाला लाईफबद्दल क्लॅरिटी पाहिजे. क्लॅरिटी बरोबर सेक्युरिटी पण पाहिजे. क्लिअर पाहिजे मला कुठे जायचं, काय करायचं. नाही ते कुठेतरी आणि आणि पुढे जाईल, पुढे जायचं कुठे, आपल्याला थांबायचं कुठे, हे कळायला पाहिजे. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. क्लॅरिटी ठेवा लाईफमध्ये, कुठे मला थांबायचं आहे तिथे थांबा. नाही ते नुसतं चढत आपण गेलो गेलो की वरनं खाली पडू शकाल तुम्ही. हे आपल्याला कळायला पाहिजे प्रत्येकाला.
नाही ते हो मी करू शकते, मी करू शकते, कुठेपर्यंत करत जायचं, कुठे थांबायचं हे कळायला पाहिजे का नाही? फॉर एक्झाम्पल माझं स्वतः सांगते, I am hale and healthy. आज सुद्धा मी कितीही काम करू शकते, एवढी माझ्याकडे ताकद आहे. हां, पण मी फिफ्टी एटला स्टेट गव्हर्नमेंट सर्व्हिसमधनं रिटायर झाल्यामुळे पुढे दोन वर्ष मी सर्व्हिस केली. म्हणजे मी ठरवलं होतं साठपर्यंत करायचं. नंतर मला कोणी किती मागे लागलं, किती या म्हणालं, किती पगार देतो म्हणालं तरी मी नाही म्हटलं. साठी नंतर मला मला पाहिजे तसं जगायचं आहे. त्यामुळे हे आपल्याला कळायला पाहिजे, मला कुठे थांबायचं, काय करायचं, ह्याचं निश्चित आपल्याला कळायला पाहिजे. नाही ते नुसतं शिडी चढत चढत जायचं, कुठे जायचं माहीत नाही. नाही, आपल्याला एंड पॉइंट पण माहिती पाहिजे. त्यामुळे तिशीतले मुलं मुलीनं परत लक्षात ठेवा, आत्ता तुमचं जीवन चालू होते. का चालू होते म्हणते, आत्ता तुम्हाला मेच्युरिटी पण आलेली आहे, आता तुम्हाला पैसा पण मिळालेला आहे. त्यामुळे दुःख करत बसू नका. तुम्ही काही म्हातारे बितारे झालेले नाही आहेत कोणी. हां, कोणाला वाटते ना मी म्हातारा झालोय, सगळं संपलंय, या माझ्याकडे, मी सांगते तुम्हाला. त्यामुळे बी हॅपी आणि एवढे पॉइंट्स फॉलो करा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे, लाईफ संपलेलं नाही, आत्ता कुठे चालू झालेलं आहे. Have a good day.